ओम काळेश्वरी. नमस्कार मित्रांनो, मी गुरुवर्य उमेश पप्पा तागुंदे, राहणार पुणे, वारजे माळवाडी. आज मी तुम्हाला एक छान अशी माहिती सांगणार आहे. पहा, आपल्या घरामध्ये एक मोठा असा कार्यक्रम असतो किंवा आपल्याला बाहेर काही कार्यक्रमासाठी जायचं असतं आणि त्या कार्यक्रमासाठी किंवा एक काही अशी मोठी सभा असते, मीटिंग असते किंवा काही घरात लग्न समारंभ किंवा इतर काय असे मोठे कार्यक्रम असतात. तर त्यावेळेस प्रत्येकाला काय वाटतं की त्या ठिकाणी गेल्यावरती माझी एक वेगळी छाप पडावा, सर्व माझ्याकडं आकर्षित व्हावा, मला पाहिलं की सगळ्यांना अशी माझ्या संग बोलण्याची इच्छा व्हावी किंवा सगळे माझ्या जवळ यावे. तर पहा, आपण असं प्रत्येकाला वाटत असतं, पण नेमकं त्यासाठी करायचं काय? मग आपण काय करतो, छान कपडे घालतो, कपड्याची छान रंगसंगती करून आपण छान कपडे घालून कार्यक्रमाला जाण्याचा प्रयत्न करतो. पण पहा, कपडे जरी छान घातले तर त्यासाठी आज मी तुम्हाला एक छान असा मंत्र सांगणार आहे. या मंत्राचा तुम्ही घरी उपयोग करून नंतर कार्यक्रमाला जायचं आहे आणि मग त्या ठिकाणी तुम्हाला काय अनुभव येणार आहे ते मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर पहा, आपण कार्यक्रमाला जायच्या अगोदर एक भांडं घ्यायचं आहे, त्या भांड्यामध्ये थोडं पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये पहिले आपले हात स्वच्छ धुवून घ्यायच्यात आणि नंतर दोन्ही हात त्या पाण्यामध्ये ठेवायचे आणि मंत्र म्हणायचा आहे, ओम वश्यमुखी राजमुखी स्वाहा. हा मंत्र आपण एकवीस वेळा म्हणायचा आहे आणि एकवीस वेळा मंत्र म्हणल्यावर त्या पाण्याने आपला चेहरा धुवत धुवत परत मंत्र आपण मनातल्या मनात म्हणत राहायचा आहे. फक्त ते पाणी गार असलं पाहिजे. तर असं तुम्ही गार पाण्याने चेहरा धुवून मंत्र म्हणा. त्यानंतर तुम्ही एक ग्लास घ्या आणि ग्लासात पाणी घ्या. तो ग्लास तुमच्या डाव्या हातावर ठेवा आणि उजव्या हाताने त्याच्यावरती उजव्या हाताने तो ग्लास झाका आणि मंत्र म्हणा, ओम वश्यमुखी राजमुखी स्वाहा. हा मंत्र तुम्ही एकवीस वेळा म्हणा आणि त्या ग्लासावर फूक मारा आणि ते पाणी तुम्ही पूर्ण पिऊन टाकायचं आहे. तसंच तुम्ही एका उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्या, एकवीस अख्खे तांदूळ घ्या आणि मूठ बंद करा. मूठ बंद करून ओम वश्यमुखी राजमुखी स्वाहा हा मंत्र एकवीस वेळा म्हणून त्या मूठवरती फूक मारा. अशी फूक मारायचे आणि नंतर आपण ती तशीच मूठ घेऊन घराच्या बाहेर जायचे आणि उंबऱ्याच्या बाहेर पाऊल टाकताना आपण उजवं पाऊल बाहेर टाकायचं आहे. उजवं पाऊल बाहेर टाकायचं आहे आणि बाहेर गेल्यावरती आपण आपल्या घराच्या उजव्या बाजूला ते तांदूळ आणि पाणी ते उजव्या साईडला टाकायचं आहे आणि नंतर आपण पुढं कार्यक्रमाला जायचं आहे. तुम्ही असं करून पहा, कार्यक्रमामध्ये तुमचं छान वजन पडन, सगळे आकर्षित होतील, इम्प्रेशन छान पडन. आणि मेन म्हणजे आपण एखाद्या कार्यक्रमावरून आलं की आपल्याला डोकं जड होणं किंवा आपल्याला काही त्रास होतो, दमल्यासारखं वाटतं, तर तुम्हाला दमल्यासारखं पण वाटणार नाही, डोकं पण जड होणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही हा छान सोपा उपाय आहे, घरगुती करून पहा आणि काय तुम्हाला फरक पडेल ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ओम काळेश्वरी.